Hi friends, welcome back to Trendy Fashionista. मंगळसूत्र हे सौभाग्याचे प्रतीक आहे आणि मंगळसूत्र हा अलंकार डेली यूज केला जातो. सध्या मंगळसूत्रामध्ये भरपूर व्हेरिएशन्स पाहायला मिळतात. सोन्याच्या मंगळसूत्राप्रमाणे सध्या चांदीचे मंगळसूत्र घालण्याची फॅशन अधिक ट्रेंडमध्ये आहे. चांदीच्या मंगळसूत्रामध्येही नवनवीन डिझाईन्स आणि पॅटर्न बघायला मिळतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या नवीन आणि ट्रेंडिंग सिल्वर मंगळसूत्राचे लेटेस्ट कलेक्शन पाहणार आहोत. सध्या असे ब्युटिफुल नेकलेस कम चांदीचे मंगळसूत्र खूपच फॅशनमध्ये आहेत. खास प्रसंगी साडीवर घालण्यासाठी, पार्टीवेअरसाठी असे मंगळसूत्र अगदी बेस्ट आहेत. यामध्ये वेगवेगळ्या डिझाईन्स पाहायला मिळतात. या मंगळसूत्राबरोबर सुंदरसे कानातलेही मिळतात. जर तुम्हाला जास्त दागिने घालायला आवडत नसतील तर फक्त असे मंगळसूत्र घालून तुम्ही तुमचा क्लासिक लुक क्रिएट करू शकता. नाजूक पेंडेंट असलेले असे चांदीचे शॉर्ट मंगळसूत्र ही सध्या खूप फॅशनमध्ये आहेत. डेली यूजसाठी, ऑफिस यूजसाठी असे चांदीचे मंगळसूत्र भरपूर स्त्रिया यूज करत आहेत. चांदीच्या मंगळसूत्रामध्ये आधुनिक डिझाईन्स तसेच पारंपरिक डिझाईन्सही पाहायला मिळतात. डबल चेन पॅटर्नचे असे फॅन्सी silver mangalsutra ही गॉर्जियस दिसतात. अतिशय आकर्षक असे डायमंड पेंडंट यामध्ये डिझाईन केलेले असतात. असे मंगळसूत्राचे पॅटर्नही खूपच फॅशनमध्ये आहेत. silver mangalsutra ही एक क्लासिक निवड आहे, जी कोणत्याही आउटफिटसोबत सहज मॅच करता येते आणि स्मार्ट स्टायलिश लुक देते. जर तुम्हाला चांदीच्या मंगळसूत्रामध्ये नवीन डिझाईन्स हवी असेल तर सध्याच्या अशा नवीन डिझाईनचे मंगळसूत्र तुम्ही नक्की ट्राय करा, ज्यामध्ये तुम्ही गॉर्जियस आणि स्मार्ट दिसाल. जर तुम्हाला नाजूक मंगळसूत्र घालायला आवडत असतील तर चेन पॅटर्नचे असे शॉर्ट मंगळसूत्र तुम्ही निवडू शकता, जे खूपच स्मार्ट आणि मॉडर्न लुक देतील. ड्रेसवर, साडीवर, कोणत्याही आउटफिटवर खूप सुंदर दिसतात. खूपच सुंदर सुंदर अशा चांदीच्या मंगळसूत्राच्या डिझाईन्स मी या व्हिडिओमध्ये शेअर केले आहेत. जर तुम्हाला यातील कोणतीही डिझाईन आवडली तर त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि तुमच्या सोनाराला दाखवून सेम डिझाईन तुम्ही बनवून घेऊ शकता. चांदीचे मंगळसूत्र हे खूप महाग नसतात, अगदी परवडणाऱ्या रेटमध्ये तुम्हाला बनवून मिळतात. चांदीच्या मंगळसूत्राच्या डिझाईन्सवरून त्याची किंमत ठरत असते. चांदीचे मंगळसूत्र खरेदी करताना नऊशे पंचवीस स्टर्लिंग सिल्वरमध्ये बनवून घ्या, म्हणजे ते काळे पडणार नाहीत. कोणतेही चांदीचे दागिने हे नऊशे पंचवीस स्टर्लिंगमध्ये बनवून घेतले तर काळे पडत नाहीत. शुद्ध चांदीमध्ये बनवलेले असल्यामुळे ते अगदी चकचकीत आणि सुंदर राहतात. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.